देवणीत सर्दी, ताप, डोकेदुखी, चिकुनगुनिया आदींसह मलेरिया, डेंग्यूसदृश आजारांचे थैमान. डासांच्या प्रचंड प्रादुर्भावाने जनतेचे आरोग्य धोक्यात, तर नगर प्रशासन मात्र निर्दिस्त. पावसाने घातलेली झड आणि शहरात असलेली अस्वच्छता यांच्या संयुक्त युतीने शहरभर निर्माण झालेली डासांची प्रचंड उत्पत्ती आणि यामुळे पसरलेले आजार देवणीकरांना नाहक आर्थिक खड्ड्यात ढकलत आहेत. स्वच्छतेत पारितोषिक मिळविलेले देवणी नगरपंचायत ग्राउंड रियालिटीत मात्र झिरो असल्याचे यावरून सिद्ध होत आहे. सर्दी, ताप, डोकेदुखी, अंगदुखी, चिकनगुनिया यासारख्या आजाराबरोबरच गंभीर अशा मलेरिया, डेंग्यू सदृश आजारांचे रुग्णही देवणीच्या ग्रामीण रुग्णालयातून उपचार घेत असताना दिसून आले. यासह शहरभरातील खाजगी दवाखानेही सध्याला हाऊसफुल चालत आहेत. गेली 3-4 वर्षापासून शहरात निर्जंतुकीकरण करण्यासाठी कोणतीही फवारणी झालेली नाही. डासांच्या उत्पत्तीचा मज्जाव करण्यासाठी कोणतीही उपाययोजना केलेली नाही. यामुळे प्रचंड प्रमाणात शहरात डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे आणि याचे भुर्दंड मात्र सर्वसामान्य जनता भोगत आहे. आखाड महिन्यात खिशाला कात्री लावण्याच्या या परिस्थितीमुळे जनता वैतागली आहे. शहरातील प्रत्येक घरातून एखादा रुग्ण आजाराने ग्रासित असल्याचे पाहायला मिळेल. तालुक्यातील अनेक ग्रामपंचायती डासांच्या निर्मूलनासाठी फवारणी करीत उपाययोजना करीत असताना देवणी शहराच्या नगरपंचायतीचे आरोग्य विभाग मात्र गाढ झोपेत असल्याचे दिसून येत आहे. नगरपंचायतला याविषयी तोंडी सूचना देऊनही कसलीच दखल घेतली गेली नाही. देवणीकरांचं मोठं दुर्दैव म्हणजे नगरपंचायतच्या नगराध्यक्षा स्वतः डॉक्टर आहेत आणि त्यांचे पतीही डॉक्टर आहेत. डॉक्टर दाम्पत्य असतानाही याविषयी गांभीर्य नसणं म्हणजे सर्वसामान्यांचे आरोग्य धोक्यात घालत आर्थिक शोषण करण्याचा हा डाव तर नव्हे ना, अशी चर्चा सुजाण जनतेतून केली जात आहे.